नमस्कार मंडळी, तर कशी दिसते मी? माझ्याकडे लक्ष देऊ नका, कारण की ना मी आज विदाऊट मेकअप आहे आणि आज मी आली आहे शूटसाठी. तर खूप लांब आली आहे आणि आमचे सगळे जे कॅमेरामॅन, मेकअप आर्टिस्ट वगैरे सगळे लोक पोहोचलेत. आम्ही आलो आहेत इकडे कात्रजच्या पुढे बेल्टिंग वाड्याला आणि I think so हे सगळे आतमध्येच गेलेत. तर चला, तर असं इकडे सगळं आता शूट चालू झालं आहे आणि आम्हाला जायचं. मी जाऊ?
एकच मिनिट झालं. Ready ma'am?
हां, ते आतमध्ये गेले ना?
3, action. Okay.
हाय, चला. बापरे, ऐक ना, बॅग राहिली ती मी तुझ्या हातात सुरुवातीला दिली होती ती. अशी एक बॅग येते आण ना. तर छान असं लोकेशन आहे. आम्ही सकाळीच आलोय, 7, 8, 9 वाजता, मला नाही माहिती, थांबा, 9 वाजता आम्ही पोहोचलो इकडे. तर इकडे आली आमची गँग सगळी. Up in the door. हा, इकडे आमचा दादा आलाय, हा फोटोग्राफर. चप्पल इकडे काढू का ठेवू? इकडे आमच्या मेकअप आर्टिस्ट ताई, हाय. आणि इकडे आहे हा सेटअप. आता मला करायचं आहे मेकअपला स्टार्ट. ह्या आहेत दोघे अजून मेकअप आर्टिस्ट आहेत. हाय, मी तर फर्स्ट टाइम भेटते यांना. आणि इकडे आता हे सगळं रेडी झालंय, आता फक्त मलाच रेडी व्हायचंय. आणि रेडी व्हायला बसली. सगळ्यात पहिले टाकला डोळ्यामध्ये लेन्स आणि इतका जास्त त्रास झाला, कारण मी माझ्या कार्यक्रमाला पण बसवल्या नव्हत्या, म्हणजे साखरपुड्याला, आणि त्या आज बसवल्या. तर 5 मिनटं झाला त्रास, नंतर ना झाले नॉर्मल. तर इकडे हेअरस्टाईल, मेकअप वगैरे सगळं एकसाथच चालू होतं, कारण की लगेचच माझ्यानंतरनं माझ्या मेकअप आर्टिस्टला आणि फोटोग्राफरला दुसऱ्या मॉडेल येणार होत्या. सो माझे सगळे काम एकदम गडबडीत चालले होते, फास्ट फास्टमध्ये चालले होते, आणि तरीसुद्धा माझा मेकअप एक नंबर झालेला, कारण ह्या पूजाताई आहेत ना, यांनी माझा मेकअप अगोदर पण केलेला आहे, माझ्या साखरपुड्याचा पण केलेला आहे, माझ्या बड्डेचा पण केलेला. सो मला मेकअप खूप जास्त आवडलेला. मग मी त्यांना बोललेली, तुम्हीच माझा मेकअप करा. आता माझा झाला आहे मेकअप आणि मस्त अशी दिसते. आणि आता होणार आहे चालू शूट आमचं. कारण मला पिन वगैरे काहीतरी आहे का इकडे?
बरं, ठीक आहे, ठीक आहे, चला. हां, बरं, हां, ओके.
बघा बरं, पाहिजे दिसत आहे.
नाही नाही, फक्त पाय दिसू द्या, एकच पाय दिसते हा थोडंसं.
काढा. एक सेकंड. ती पण घ्या बरं, मी सांगतो, फक्त वरती घ्या. ठीक आहे, रेडी? 1, 2, 3, स्टार्ट घ्या. एक सेकंड, वन मोर, वन मोर. ठीक आहे, रेडी.
फक्त असं बॉडी टर्न करा इकडे नॉर्मली. साडी दिसते करा, साडी अशी ओढून घ्या, फक्त हात करून काम असं. Right, ready.
तर आता माझं शूट वगैरे झालंय, आता दुसरा लुक करायचा आहे, पण त्याच्या अगोदर मला खूप जास्त भूक लागली, तर म्हणून मग इकडे डबा घेऊन आलेलो आहे. त्यामध्ये छान अशी खिचडी वगैरे घेऊन आले. पकड फोन जरा, इकडे छान नाही दिसत आहे मला. नाही फर्स्ट टाइम म्हणजे लेन्स मी वेअर करत नाही किंवा डोळ्यामध्ये टाकून पण मला ते दिसत नाही समोरचं, किंवा माझी लेन्स फिरते, पण फर्स्ट टाइम असं झालं. म्हणजे खरं सांगायचं तर मी माझ्या कार्यक्रमाच्या दिवशी, म्हणजे जेव्हा माझा साखरपुडा होता ना, तर त्या दिवशी सुद्धा मी लेन्स वेअर केली नव्हती. आणि कारण मला तीच भीती होती की बाबा लेन्स समोर राहील आणि माझे डोळे इकडे तिकडे जाईल, म्हणजे होतो एक प्रॉब्लेम. सो मी ती काय वेअर केली नव्हती. आणि आज सहजच त्यांना मी बोलली बघायचं का टाकून, तर त्या बोलल्या ठीक आहे. आणि इतकी छान बसली आणि दिसतंय पण छान मला, तर मी खूप जास्त हॅप्पी झाले कारण माझं फोटोशूट एकदम छान आणि प्रॉपर आलं. तर आता मस्त अशी खिचडी, साबुदाण्याची खिचडी आणली इकडे. इकडे दाखवा, केळीचे वेफर्स आणि काजू कतली आणलेली. तर त्याचं जेवण झालंय, आता मी जेवण करते आणि मग परत दुसरा लुक करायचा आहे आणि मग शूट करायचं आहे. तर कशी दिसते मी आज कमेंटमध्ये मला नक्कीच सांगा. तर अशा प्रकारे आता आमचं शूट झालं आणि आम्ही निघालोय, कारण आमचा दुसरा जो शूट होता तो कॅन्सल झाला. ते खोला. सो आम्ही निघालो, बाय बाय.
Bye bye.
आणि मी ज्यावेळी मागच्या वेळी आली होती ना, तर त्यावेळी इकडे शूट केलेलं. म्हणजे इकडे दिवाळीचा सेटअप, भरपूर मोठा वाडा आहे, पण खूप स्ट्रिक्ट आहे एवढं सांगू शकते. आणि <laughs> पण मग त्यावेळी मी इकडे दिवाळीचं जे शूट केलेलं ते पण इकडेच केलेलं. आणि खाली पण खूप मोठा आहे. आणि आता मी विदाऊट मेकअप अशी दिसते आणि मेकअपमध्ये अशी दिसत होती, तशी दिसत होती. तर कशी छान दिसते मला कमेंटमध्ये नक्कीच सांगा. हे बघा, पूर्ण मेकअप काढलाय, फक्त लिपस्टिक राहिली. तर अशी ही माझी ब्युटी आहे, नॅचरल ब्लॅक ब्युटी आहे. मी एक्सेप्ट करते माझा कलर. तर बाबा मी कशी दिसते?
छान.
अशी छान दिसते का मेकअप मध्ये?
अशी.
मेकअप मध्ये नाही छान दिसत मी?
दिसते की.
दिसते ना? असंच म्हणायचं, बळच म्हणायचं. तर चला, आपला ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. बाय.